पगार कमी झाल्याने एसटी कर्मचाऱ्यांमध्ये संताप,आठ तारखेपासून काम बंद आंदोलन. संभाजीनगर. सरकारने महामंडळाच्या निधीमध्ये कपात केल्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना तब्बल चौवेचाळीस टक्के पगार कपात करून मिळाला. पगारामधून फक्त छप्पन टक्के पगार या कर्मचाऱ्यांना मिळाला. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. मुलाबाळांचे शिक्षण, बँकांचे हप्ते, घर खर्च कसा काढायचा असा संतप्त सवाल कर्मचाऱ्यांनी विचारला. महिनाभर मेहनत करायची आणि पगारीच्या दिवशी नाराजी पदरी पाडायची, यामुळे आम्ही सरकारचा तीव्र निषेध करतो, अशा भावना कर्मचाऱ्यांच्या आहेत. येणाऱ्या सात तारखेला वेळेवर पगार आणि पूर्ण पगार नाही झाला तर आठ तारखेपासून काम बंद आंदोलनाचा इशारा देखील कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
काय भावना आहेत? पगार कमी झालाय, कसं अं, जर लाईफ सर्व्हाइव्ह करायची तर किती अडचणी येतात?
महिन्याला सुरुवात आमची नाही का किराणापासून होते. पहिले त्याला पैसे द्यायचे, त्याच्यानंतर घर भाडं आहे वगैरे वगैरे भरपूर काही खर्च आहे. आणि सरकार जर आम्हाला छप्पन आणि पन्नास टक्के जर पगार देत असेल तर आमचा उदरनिर्वाह आम्ही कसा करायचा? आम्ही खूप नाराज आहे आम्ही सरकारवर.
अं, काय भावना आहेत? पगार एवढा कमी झालाय.
अ, काल एस टी महामंडळाकडून छप्पन टक्के वेतन हे एस टी कर्मचाऱ्यांना करण्यात आलं. या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरलेला असून अ, येणाऱ्या काळा कालावधीमध्ये जर एस टी महामंडळाचे कर्मचाऱ्यांचे जर पगार वेळेवर झाले नाही तर आठ तारखेपासून काम बंद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या ठिकाणी एस टी कर्मचारी संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी देत देत आहे.
अं, एवढा पगार झाला की इथे इतके, तिथे तितके, तिथे तितके खर्च करायचे, पण पगारात जर कमी झाला तर हे सगळं मॅनेजमेंट कसं चुकतं, कसं किती अडचण येतात?
अडचणी सर भरपूर येतात, कारण की पगार जर या छप्पन टक्क्यामध्ये काहीच होणार नाही सर आमच्यावालं. घरचं भाडं, रूम भाडं आहे, राशन आहे, सर्व आहे, मुलांचा खर्च आहे. एवढं करत असताना आम्ही लोकांकडून पैसे घेतो, त्यांना वापस कधी द्यायचे? आम्ही सांगतो सात तारखेला पगार होऊन बा पैसे द्यायचे. अजून भरपूर लोकांचे पैसे उसने घेतलेले, काही अडचणी असतात, काही घरच्या अडचणी असतात, आई वडिलांच्या अडचणी असतात, तर आम्ही असं करू शकत नाही सर. एवढ्या कमी पगारमध्ये आमचा निर्वाह होऊ शकत नाही. तर आम्हा आमची सरकारला एवढीच विनंती आहे की त्याने पूर्ण पगार द्यावा, वेळेवर द्यावा आणि बाकीचे मागे भत्ते वगैरे, डी वगैरे असतील ते सर्वात सर्व पूर्ण करावे.
काय नाव आपलं?
भगवान जगन्नाथ ढगे.